हरी जय जय हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा जय जय विठोबा
रखुमाई, रखुमाई, विठोबा.
अगदी थोड्या वेळ आपल्याला भगवंताच्या थोड्याशा लीला पाहायच्या. धर्मावरती ज्यावेळेस ग्लानी येते त्यावेळेस स्वतः भगवंत या ठिकाणी अवतीर्ण होतात. तो अवतार घेऊन अशा प्रकारचं ते निवारण करतात. तसाच कृष्ण परमात्म्याने अवतार घ्यायचं ठरवलं देवकीच्या पोटी आणि वसुदेवाच्या पोटी. ते दोघे जेल जेलमध्ये बंद असताना, ते बंदिवासात असताना आणि त्या ठिकाणी कृष्ण परमात्म्याने अवतार घेतला. वसुदेवाला लहानपणाच्या रूपात सांगितलं का, बाबा तुम्ही घाबरू नका, तुम्ही काही घाबरू नका, मला एक काम करा, मला या इथून उचला आणि तुम्ही मला नंदराजाच्या इथे घेऊन जा. वसुदेवाने त्या टोपलीत घातलं. टोपलीत घातल्याच्या नंतर यमुना मैयापर्यंत गेले. यमुना मैयाच्या त्या पाण्याकडे पाहिलं तर अथंग पूर आलेला होता आणि त्या पुराकडे पाहिल्याच्या नंतर वसुदेवाने ठरवलं आता पलीकडे जायचं कसं. तरी पण आपल्याला कृष्ण परमात्म्याने सांगितलंय का तुम्ही पलीकडे जा, म्हणून त्यांनी पायी ठेवला तर ती नदी दुभंगली. यमुना मैया काय झाली, दुभंगली. आणि दुभंगल्याच्या नंतर रस्ता त्या ठिकाणी तयार झाला. तयार झाला पण नुसता पाय ठेवल्याच्या नंतर तयार नाही झाला. पहिल्यांदा ते पाण्यात गेले, पाणी घोट्याला लागलं, गुडघ्याला लागलं, कमरेला लागलं, छातीला लागलं, खांद्याला लागलं, पाणी हनवटीला लागलं. आणि कृष्ण परमात्म्याने विचार केला का आता काय हिला आपलं दर्शन घ्यायचं. आणि मग दर्शन घ्यायचं, मग त्याने एक पायी, बघा तुम्ही त्या फोटो फीतमध्ये एक पायी बाहेर आहे कृष्ण परमात्म्याचा, ती कल्पना असेल पण ती बरोबर आहे. आणि म्हणून उजव्या पायाचा अंगठा यमुना मैया त्यांनी बुडवला. नामदेव महाराजांचं एक प्रमाण आहे बरं का, पुर चालीला चाट, पुर चालला चाट, पुर चालला चाट, पुर चालला चाट, हे
पुढे चालला चाट, पुढे चालला चाट, पुढे चालला चाट, पुढे चालला चाट. त्याने लाविले अंगुष्ठ, त्याने अंगुठा त्याने लाविले अंगुष्ठ, त्याने लाविले अंगुठा, पुर चालला चाट, पुर चालला चाट, पुर चालला चाट, पुरा चाट.
पुरं चालला आचाट तेने लावेल अंगुष्ट. त्या ठिकाणी ती असणारी यमुना माई अशी दुबकली, रस्ता झाला. भगवान कृष्ण परमात्माला नंदाच्या तिथं ठेवलं. ती असणारी तिथं मायावी ती मुलगी वसुदेवानी परत आणली. यशोदा मैया त्या ठिकाणी बेहोश होऊन पडलेली होती. ती तशी काय म्हणतात त्याला, तसं नियोजन होतं कृष्ण परमात्म्याचं. ही कोणालाच गोष्ट माहीत नाही, फक्त वसुदेवाला माहिती. ती मुलगी टोपील घातली, परत आणले, बंदिवासात गेले. मग त्या कड्या लागल्या, कुलप लागले, कुलप लागून ते सर्व बंद झालं. व त्या कंसाला बातमी कळाली. कंस सकाळी आला, त्या मुलीला घेतलं, बाहेर चौकामध्ये आणलं, तिच्या पायाला धरलं, ती फिरून आपटवायची, अशी फिरवायची आणि मग आपटायची. पण ती हातात निफाटली आणि हातात निपटून ती आकाशात गेली आणि तिने एक आकाशवाणी केली. काय आकाशवाणी केली ती? तुझ लागी वदी उपजला मज आदी, उपजला मज आदी, उपजला मज आदी.
आ तुझ लागी वधी उपजला मज आधी, उपजला मज आधी, उपजला मज आधी.
साहेब तुम्ही सांगता तसं त्याला काय, ते पान चिंचेचं नव्हतं, ते पान बाबळीचं नव्हतं, ते पान लिंबाचं नव्हतं, ते पान आंब्याचं नव्हतं, म्हणजे लांबलं कवरही पानं सांगत बसतो आपण. म्हणजे पान सांगायचे ते पान सांगितलं का आटोपलं त्याला काय. अहो कीर्तन लांबवता येतं आणि आखडावता येतं, फक्त कीर्तन करता पाहिजे का हो बाळा महाराज, कीर्तन करता पाहिजे. हा काय सांगत होतो मी?
पायाची बंधने.
नाही नाही, तुझं लागी वदी उपजला मजादी. त्या ठिकाणी त्या माये मावे असणारी मायावी तिने सांगितलं का तुला मारणारा माझ्या आधी जन्माला आलाय, तू मला आता मारू नको. हातातून निपटली, ती गेली. त्या ठिकाणी अनेक वर्ष त्या नंदराजाला मूलबाळ नव्हतं आणि ते नंदराजा अत्यंत त्या नगरीतले फार चांगले, मोठे एक चांगले कर्तृत्ववान आणि सात्विक परोपकारी असं त्यांचं जीवन होतं. प्रत्येक गरीबाला हवासा वाटणारा तो व्यक्ती, प्रत्येक गरीबाला मदत करणारा तो व्यक्ती, प्रत्येकावरती उपकार करणारा तो व्यक्ती. आणि त्याला मूलबाळ नसल्यामुळं आणि त्या गोकुळामध्ये सर्वांना त्या ठिकाणी समजलं की नंदराजाला मुलगा झालाय. गवळणींना समजलं तर नंदराजाला मुलगा झालाय. त्या ठिकाणी सर्व तो अशा प्रकारचा तो परिवार जमला, भक्त परिवार जमला. आणि त्या ठिकाणी सर्व ते लोक आल्याच्या नंतर इतका त्या ठिकाणी आनंद साजरा केला. गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा,
गोकुळीच्या सुखा, गोकुळीचा सुखा.
हे अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी. बाळकृष्ण त्या ठिकाणी नंदा घरी आले. खूप मोठा आनंद अशा प्रकारचा त्या ठिकाणी झाला. काही लोकांनी काय केलं माहिती का? गुडिया तोरणे, गुडिया तोरणे, गुडिया तोरणे, गुडिया तोरणे,
गुडिया तोरणे, गुडिया तोरणे, गुडिया तोरणे, गुडिया तोरणे.
गुडिया करती कथा गाती गाणे, करती कथा गाती गाणे,
करती कथा गाती गाणे, करती कथा गाती गाणे.
गुडिया तोरणे, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
प्रत्येकाने दारामध्ये गुढी लावली, प्रत्येक महिलांनी दरवाजाला तोरण लावलं. ह्या दरवाजाला बघा कसं तोरण आहे, आता नंतर पहा, आता नका पाहू. प्रत्येकाने तोरण लावलं, सडा समर्जन केला, रांगोळी टाकली घरापुढे, सुंदर रांग रांगोळ्या काढल्या, असे फेरे धरले. आपल्याकडे धरतात का फेरा? नाही धरत. म्हणजे बायका बायका मिळून असा फेरा धरतात, महिला धरून असं मिळून, आणि मग ते फेरा धरून नाचतात. मी रात्री आलो तेव्हा इथे फेरा धरून नाचत होते ते, कुठले महिला होत्या माहित नाही, आता या इथे पुढं. मग ते फेरा धरला, टिपऱ्या खेळायच्या, नाचायच्या. गुढिया तोरणे करती कथा, काही ठिकाणी भागवताची कथा लावली, करती कथा गाती गाणे, काही गाणं गात होते सुंदर अशा प्रकारचं. आज आनंदी आनंद झाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद. कथा करत होते, गात गाणं गात होते. आणि मग त्या ठिकाणी सर्व गोकुळींना, त्या गवळणींना खूप आनंद झाला. आणि त्या गवळणी आपल्या सखीला, मैत्रिणीला सांगत होत्या, अगं त्या यशोदा मैयाला मुलगा झालाय, अगं नंदराजाला मुलगा झालाय. आणि असा खूप आनंद त्या गवळणी घेत होत्या. गवळण सांगे गवळणीला, गवळण सांगे गवळणीला, गवळण सांगे
गवळणीला, गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला
पुत्र झाला, पुत्र झाला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला, पुत्र झाला, पुत्र झाला यशोदेला. हे एक धावी येती पुढे, एक धावी येती पुढे. एडिटिंग करून फिल्म कट करीत करीत पुढे जायचे आपल्याला. आपल्या आमटीला उकळी आली काय असेल ते समजा. एकदा मी पारनेर तालुक्यात कार्यक्रमाला गेलो, सत्यकथा सांगतो तुम्हाला, सांगू का नको? शॉर्टकट आहे. आणि असंच काल्याचं कीर्तन, त्या काळातली काल्याची कीर्तन साधी बोळी, अगदी भात लापशी आमटी वगैरे. सर्व कार्यक्रम उरकत आला. आता दही हंडी फोडायची वेळ आली आणि तिकून आचार्य आला, म्हणे महाराज कीर्तन लांबवायला लागलं. म्हणे का? म्हणे तिथं कढई होती आणि त्या कढईला उकळी आली आमटीची आणि कोंबडी तिकून उडाली आणि त्या वाफेमुळं ती वर वाफ होती ना, तिकून अशी उडाली वरून विमानावानी. पण त्या वाफेने ती गुदमारली आणि जागेवर तिचं विमान कोसळलं. कशामध्ये? आमटीमध्ये. विमान कोसळल्यामुळे म्हणजे आमटी सर्व फेकून द्यावं लागणार आहे, सर्व किराण्याची आता व्यवस्था करावं लागणार आहे आणि आमटी आपल्याला दुसरी बनवायला लागणार आहे. म्हणलं ज्यांच्या गळ्यात माळ नाही त्यांना ती दे ना तू आमटी. जाऊ द्या, मला तिकडे जायचं नाही. तुमचा सिग्नल पडला का बस आपल्या टोल नाक्याचं दांडकं लगेच वर विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
त्या ठिकाणी कृष्ण परमात्म्याला बघून खूप आनंद झाला. त्या गवळणी कृष्ण परमात्म्याला सातत्याने कडेवरती घ्यायला लागल्या. काही गवळणी त्या कृष्ण परमात्म्या संग आणि गोड गोड बोलायच्या, त्याला उचलून घ्यायच्या आणि त्याला आपल्या स्वतःच्या घरी घेऊन जायच्या. आणि भगवान कृष्ण परमात्मा पण त्या गवळणींच्या सोबत जायचा. एकदा राधेने काय केलं, त्या कृष्ण परमात्म्याला कडेवरती घेतलं आणि स्वतःच्या घरी त्याला घेऊन गेली. राधे राधे घेई श्याम सुंदरा, अग राधे राधे घेई श्याम सुंदरा.
राधे राधे घेई श्यामा सुंदरा.
आता नड करी आपुलिया मंदिरा, नड
करी आपुल्या मंदिरा.
अग राधे
राधे घेई श्यामा सुंदरा. राधे केली श्यामा सुंदरा.
आणि त्या लहान अवस्थेमध्ये असणारा तो कृष्ण परमात्मा इतका गोजीरवाणी दिसायचा. त्याच्या कानामध्ये कुंडल असायचे, कुंडल, आणि ते कुंडल वाऱ्याने हलायचे. तह व वारियाने वारियाने सा सा म कुंडल हाले वारियाने कुंडल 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 ग कुंडल हाले वारियाने कुंडल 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 ग कुंडल हाले. डोळे मोडीत डोळे मोडीत डोळे मोडीत राधा चाले, डोळे मोडीत डोळे मोडीत डोळे मोडीत राधा चाले, चाले ग चाले ग हो कुंडल हाले. तो इतका सुंदर कृष्ण परमात्मा त्या ठिकाणी प्रत्येक गवळणीला तो आवडायचा आणि त्या गवळणी त्याच्या भक्तीमध्ये त्या अगदी मग्न होऊन जायच्या. त्या असणाऱ्या गवळणी कृष्ण परमात्मा त्यांच्या हळूहळू खोडी करायला लागला. खोडी केली का ती यशोदा माईला सांगायची. कृष्ण परमात्मा आपली बासरी घेऊन कधी कधी इतका सुंदर वाजवायचा, त्या गवळणीला त्याच्यात मोहित मोहित करून टाकायचा. त्याची बासरी किती सुंदर होती. तुझ्या मुरलीची सुरतान, तुझ्या मुरलीची सुरतान मी विवळ झाले अंतःकरण, घरधंदा विसरले ए आहार सावळिया कैसी वाजवली मुरली रे, वाजवली मुरली. असं केलं तर दोन गवळणी तुम्हाला जास्त ऐकायला मिळते. आणि मग मी म्हण तुम्ही म्हण परत परत म्हण, मग थोडंच ऐकायला मिळतं. कसं करायचं तुम्हाला सांगा, नाही कळालं का? जाऊ दे. तुझ्या मुरलीची ध्वनी अकल्पित पडली काणी, विबळ झाले अंतःकरणी, मी घरधंदा विसरले. तुझ्या मुरलीची सुरताण मी विसरले देह भान, घर सोडोनी धरिले रान, मी वृंदावनी गेले. ही आहारे सावळिया. काय त्या कृष्ण परमात्म्याच्या त्या वेणूची कला आहे महाराज. मला वाटतं असं संगीतकार पण कोणी होणार नाही. वृंदावनात वेणू वाजला, वृंदावनी वेणू कवनाचा माये वाजे वेणू वाजे गोवर्धनु गाजे, पुच्छ पसरोनी मयूर विराजे, मज पाहती भा मज पाहती भासती यादव राजे. त्या वेणूचं अत्यंत वर्णन केलेले. तृणचारा चरू विसरली, गाई गवत खायच्या थांबायच्या वेणू वाजला. तृणचारा चरू विसरली, गाई व्याघ्रे एके ठाई झाली. गाई आणि वाघ एकत्र राहायचे त्या वेणूच्या नादात. गाई व्याघ्रे एके ठाई झाली, पक्षी कुळे निवांत राहिली, वैर भाव समूळ विसरली वृंदावनी वेणू वेणू कवनाचा माये वाजे. काय त्या वेणूची महाराज, असा भगवान कृष्ण परमात्माचा वेणू होता. भगवान कृष्ण परमात्मा मग त्या गवळणीच्या खोड्या करायला लागला. खोड्या करता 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 गवळणी बाजारला निघाल्या का त्या गवळणींना अडवायचा. सर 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 परता नको आरुता येऊ रे, तुझा संग झाली यावर मी घरा कैशी जाऊ. गवळणीचा थाट निघाला इथुरे हाटा लागी, गवळणीचा थाट निघाला मथुरे हाटा लागी. ते देखुनी जगदीश धावला गोप घेऊनी वेगी, हे गवळणीचा थाट निघाला.
हे गवळणीचा थाट निघाला
त्या गवळणी त्याला म्हणायच्या कृष्ण परमात्मा, आम्ही बहुजनी तू एकला, शारंग पाणी दिसती येते, हृदय मंदरी ठेवून तू ते जाऊ मथुरे पंथी. सासुरी वाशिनी आम्ही गवळणी जाऊ दे रे हरी, बहु वेळ लागता सासू सासरे कोपतील घरी. अशा गवळणी त्या कृष्ण परमात्म्याला म्हणायला लागल्या. मग कालांतराने असं झालं का कृष्ण परमात्मा खोड्या करायचा आणि त्या गवळणी त्या यशोदा मैयाला येऊन सांगायच्या, तुझ्या कृष्णाने असं केलं, तुझ्या कृष्णाने तसं केलं. मग यशोदा मैया त्यांना म्हणायची, माझा कृष्ण माझा कान्हा तसा नाही बाई, माझा कान्हा खूप चांगला आहे, माझा कृष्ण परमात्मा फार चांगला आहे. मग ती गवळण त्या यशोदामायांना सांगायची, यशोदामाया त्या गवळणींना सांगायची.
विठाला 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 विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
त्या ठिकाणी यशोदामाई सांगायची, बाळस गुण गुणाचे ताने, बाळ दिसतय गोजीरवाने ग, काय सांगता गाराने ग गोकुळच्या नारी, काय सांगता गाराने ग गोकुळच्या नारी, श्रीरंग माझा वेडा याला नाही दुसरा जोडा, तुम्ही याची संगत सोडा गे गोकुळच्या नारी. तुम्ही लपून याचा भवरा आळ घेता शारंगधरा, तुम्ही बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी. तुम्ही लपून याची गोटी का लागत हरीच्या पाठी, तुमची एवढीच रीत खोटी गे गोकुळच्या नारी. बरीच मोठी गवळण आहे, तुम्ही ठाईच्या वडाळा अशा बऱ्याच तक्रारी यायला लागल्या. एक गवळण म्हटली, यशोदामय्या तू खरं सांग, आम्ही गोकुळात राहू का जाऊ? रागाने ती बोलायला लागली, ह ह यशोदे ग तुला येईन राग, यशोदे ग तुला येईन राग, आपुल्या पोराला काहीतरी सांग, काहीतरी सांग, काहीतरी सांग सांग सांग. यशोदे ग बाई तुला राग येईल. बऱ्याच कागाळ्या यायला लागल्या. यशोदेला कंटाळा आला. कृष्ण परमात्मा तू एक काम कर. काय काम कर? तू असं काम कर आता, तू घोंगडी घे, तू काठी घे, तुझी बासरी घे आणि तुझी शिदुरी घे, आणि तू काय कर. नाही म्हणे आई ऐक, मला पहिलं जीव घाल आणि मग मला काय काम सांगायचं. यशोदे घराकडं चाल ग, यशोदे घराकडं चाल मला जीव घाल, यशोदे घराकडं चाल मला जीव घाल, यशोदे घराकडं चाल मला जीव घाल.
यशोदे घराकडे चाल मला देऊ घाल.
साध्या गव्हाची पोळी लाटी मला पुरणपोळी करून दे मोठी, नाही आडवीत गुळासाठी ग मला जीव घाल. हे तुप लावून भाकर करी, वांगी भाजून भरीत करी, वर कांद्याची कोशिंबिरी मला जीव घाल ग. असं म्हटल्यावर सर्वांच्या तोंडाला पाणी आलं असेल शंभर टक्के. उपवास आहे ना काल. बऱ्याच खोड्या झाल्या. यशोदेने कृष्ण परमात्म्याला त्या ठिकाणी घोंगडी दिली आणि कृष्ण परमात्म्याला सांगितलं, खांद्यावरी कावडी रे, हातामधी काठी, चारी चारी तसे धेणू. कृष्ण परमात्म्याने सवंगड्याला घेतलं आणि सांगितलं आपल्याला गाया घेऊन रानामध्ये चारायला जायचे आहे. त्याच्यावर दोन चार गवळणी. कृष्ण परमात्म्याने सवंगड्याला घेतलं, ते रानामध्ये गेले, गायी चारल्या. गायी चारत असताना बऱ्याच गवळणी, बोबड्या, तोत्र्या वगैरे भरपूर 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 आहे, खूप मटेरियल आहे आपल्याकडं. पण आता आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे काय झालं माहिती का, रात झाली थोडी, पुढचं काय सोंग झाली लई. हो, ते सोंग आपण आता लपून ठेवू, त्याच्यावर काहीतरी कपडा टाकून देऊ. आता रात्र आपली झाली, आपल्याला घरी जायचं आहे. आणि मग कृष्ण परमात्म्याने गायी चारल्या. गायी त्या ठिकाणी चारल्याच्या नंतर गायी बसवल्या. आता खेळायच्याही गवळणी म्हणत नाही मी बाळाजी महाराज, होतो तुतू वगैरे, हमामा, लप लपंडाई, चेंडू वगैरे बऱ्याच गवळणी, खूप गवळणी. आणि मग त्या ठिकाणी कृष्ण परमात्म्याने सर्व गोपाळांना बसवलं. गोपाळांना बसवल्याच्या नंतर कमळ आकृतीने बसवलं. कमळाची जशी आकृती अशी तसं सर्व गोपाळांना बसवलं. कृष्ण परमात्म्याने सर्वांच्या शिदुऱ्या एकत्र केल्या आणि एकत्रित करून कृष्ण परमात्म्याने सांगितलं का मी जे सांगेन तसं तुम्ही करायचं. काय करायचं? शिदुऱ्या एकत्रित केल्या, सर्व गोपाळांना बसवलं आणि मग पुंडलिक वरदेव गजर केला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
श्री विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा बोलिले बेकुडे रे देवा पुढे उत्तरे.
राम क्षमा.